करते तरी काय, सरकार आहे की नाही, चालतंय की नाही, हा एक मोठा प्रश्न निर्माण करत आहे. काल रात्री आपण पाहिलं असेल, साधारणपणे सगळ्यांच्याच फोनवरती नोटिफिकेशन आलं. पहिलं म्हणजे सरकार स्थापन व्हायला वेळ, त्यानंतर खाते वाटपला वेळ, बंगल्यांवरनं तर भांडणं चालूच आहेत आणि ते सगळं झाल्यानंतर पालकमंत्री कुठे ना कुठेतरी जाहीर झालं तर आपल्याला वाटलं होतं, कारण पालकमंत्री असणं गरजेचं असतं. आणि पालकमंत्री जाहीर झाल्यानंतर मुख्यमंत्री परदेशी असताना अचानक एक नोटिफिकेशन येतं की नाशिक जिल्ह्याचं आणि रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाला स्थगिती दिली जाते. हे नक्की काय चाललंय, ह्याच्यात काही षडयंत्र आहे का? मुख्यमंत्र्यांना ह्याच्यात माहिती होतं की नाही हे आम्हाला अजून माहिती नाही, कुठेच स्पष्टीकरण आलेलं नाहीये. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नाशिक आणि रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदांना स्थगिती म्हणजे तिकडचे जे पालकमंत्री म्हणून नेमले होते त्यांचा अपमान तर आहेच, पण खास करून कुठेतरी कोणीतरी नाराज व्हायचं, कुठच्या तरी चेल्यांनी जाऊन रस्त्यावर टायर जाळायचे, रस्ता रोको करायचा आणि मग पालकमंत्री पदासाठी हावरटपणा, स्वार्थीपणा जो काही आहे, एक तर मंत्रिपदासाठी, नंतर पालकमंत्री पदासाठी, ठीक आहे, ज्यांनी कोणी जॅकेट शिवून ठेवले असतील त्यांनी शिवून ठेवली असतील, पण प्रत्येक वेळी ते जॅकेट घालायचंच असं नसतं. आणि आपण पाहतोय की नाशिकचं असेल किंवा काल रायगडचं असेल, एवढं रात्री अचानकपणे रात्री मध्यरात्री ही नोटिफिकेशन आल्यानंतर स्थगिती दिली आहे, ह्याच्यात नक्की आम्ही समजायचं तरी काय? म्हणजे आत्तापासूनच हे स्वार्थी लोक एकमेकांशी भांडायला लागलेत. ही भांडणं काही जनतेच्या कामावरनं नाही आहेत, जनहिताची नाही आहेत, जनतेची सेवा अजून कशी चांगली करू शकतो ह्याच्यावरनं नाही आहेत. ही भांडणं ह्या सरकारमध्ये, ह्या भाजप सरकारमध्ये कुठचं खातं कोणाला मिळणार, कुठचा बंगला कोणाला मिळणार ह्याच्यावरनं जर सुरू झाली असतील तर जनतेने ह्याच्यातून समजायचं तरी काय? बरं, हे स्थगिती पोटी दिलेली आहे तर एक आशय आहे त्याच्यात, ज्यांच्याच कार्यकाळात योगायोगाने, मला माहित नाही त्याच्यात असं पुढे अजून काही गोष्टी येत आहेत, एस टीचा घोटाळा जो आता सध्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली असं कळतंय, पण त्यांच्याच कार्यकाळात झालं असं कळायला काही दुसरं दुसरं काही मार्ग नाही, त्यांच्याच काळात झालं असं वाटतंय. ते मग कोणीतरी जाऊन टायर जाळतो. खरं तर जर टायर जाळून, रस्ता रोको करून, जाळपोळ करून अशा स्थगिती येत असतील आणि अशी जर पालकमंत्री पदं मिळाली असतील तर हे चुकीचं आहे. अशा मंत्र्यांना लगेच मंत्रिमंडळातून काढलं पाहिजे. हा हावरटपणा काही बरा नाही, हा स्वार्थीपणा बरा नाही. आणि आश्चर्याची गोष्ट ही आहे की जे मुख्यमंत्री आम्हाला वाटत होते की कधी कोणासमोर झुकत नाहीत, मग ते जंगलाचा विषय असो किंवा कुठचाही विषय असो, जनतेचं पण ऐकत नाही, एका वेळी लाठीचार्ज केलं तरी चालेल पण जनतेचं ऐकायचं नाही किंवा कोणासमोर झुकायचं नाही, असे मुख्यमंत्री एवढं संख्याबळ ईव्हीएमनी दिल्यानंतर देखील झुकतात कसे आणि दादागिरी सहन करतात कसे, हा एक प्रश्न आहे. तसं पाहायला गेलं तर त्यांच्याकडे संख्याबळ आहे, दादागिरी सहन करण्याची गरज नाही त्यांना, पण त्यांनी आता सहन केलेली आहे. पहिलं पाऊल दादागिरी सहन करण्याचं टाकलेलं आहे. आणि ह्या रुसवे फुगवे, ही नाराजी कितपत चालू देणार आणि असं जर सरकार चालत असेल तर जनता कितपत जनतेची सेवा होणार हे जनतेने विचार करावा. दुसरी गोष्ट, खरं तर काल आपलं आपण सर्वांनी पाहिलं असेल, पोलिना पोलिसांनी तात्पर्य दाखवून एक चातुर्य दाखवून तो जो सैफवर हल्ला करणारा हल्लेखोर आहे त्याला पकडलं. त्याला पकडल्यानंतर आता अनेक गोष्टी आपल्याच माध्यमातून लोकांसमोर येत आहेत. कसं त्याला पकडलं, कुठे त्याला पकडलं, बांगलादेशी होता, हे सगळं लोकांसमोर आलेलं आहे. पण ह्याच्यातून एक कळतं आपल्याला, पहिली गोष्ट ही कळते की जर पोलिसांना मोकळं मैदान दिलं आणि गृह खात्याने पोलिसांचे हात बांधले नाहीत तर पोलीस कुठेही जाऊन कोणी गुन्हेगार असेल त्याला पकडून कोर्टासमोर हजर करू शकतात. मग काल ते आपण पाहिलं कुठे चिखलात जाऊन, ठाण्यात जाऊन तो लपला होता, कुठे कुठे गेला, सीसीटीव्ही फुटेज मिळालं. म्हणजे एका बाजूला पोलिसांचे जर हात मोकळे ठेवले आणि मैदान मोकळं मोकळं दिलं तर पोलीस कोणालाही पकडू शकतात कुठेही जाऊन. पण दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं, गृह खात्याची आणि सरकारची इच्छाच नसेल तर मग वाल्मिक कराडसारखे लोकांना, म्हणजे ते आता फोन वापरतात की नाही मला माहीत नाही, म्हणजे त्यांची संपत्ती केवढी काय काय आहे अनेक लोकांनी, आर टी I ॲक्टिव्हिस्टनी, सगळ्यांनी, राजकीय मंडळींनी सांगून दाखवलेली आहे. पण संतोष देशमुख प्रकरणी जे कोणी आरोपी असतील त्यांना शरण यायला लागलं, पोलीस त्यांना पकडू शकले नाहीत. का? तर पोलिसांची चूक नव्हती, गृह खात्याच्या मनात इच्छा आहे की नाही हा एक मोठा विषय आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा पोलिसांचं अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो की काल त्यांनी दाखवलं की पोलीस जर कामाला लागले आणि पोलिसांना जर मोकळं मैदान दिलं तर कसं पोलीस यंत्रणा आपली महाराष्ट्रातली आहे, Mumbai पोलीस कसे आहेत, महाराष्ट्र पोलीस कसं आहे, त्यांचा खरोखर आम्ही अभिन अभिमान अभिनंदन करतो, अभिमान आहे. आणि आमचं सरकार देखील असताना त्यांच्यासोबत आम्ही अभिमानाने उभं राहिलो. पण दुसरी गोष्ट त्याच्यात ही येते की जर हा माणूस बांगलादेशवरनं येऊन आपल्या राज्यामध्ये लपत असेल, कुठेतरी कोणावर हल्ला करत असेल, कोणाच्या तरी घरात घुसून मारत असेल, पहिलं म्हणजे बांगलादेशातून ही व्यक्ती आपल्या देशात घुसलीच कशी? योगायोग सांगा किंवा राजकीय काही घडामोडी सांगा, पण भाजपनी किंवा काही त्यांच्या कार्यकर्त्यांनी मध्यंतरीच्या काळात बांगलादेशी हटाव मोर्चे काढले होते. आता आपण हे लक्षात घ्या की गेले दहा वर्ष आणि आत्ताचं एक वर्ष म्हणजे अकरा वर्ष, दोन बहुमताची सरकार आणि आत्ताचं एनडीएचं सरकार कोणाचं आहे केंद्रामध्ये? भाजपाचं आहे. महाराष्ट्रात देखील गेली अकरा वर्ष, अडीच वर्ष आमची सोडली, तेही कोविडच्या लॉकडाऊनमध्ये गेली, पण अडीच वर्ष जर सोडली तरी गेली आपण पाहताय किती वर्ष, आठ साडेआठ वर्ष तर भाजपचंच सरकार आहे. मग केंद्रात गृहमंत्री कोणाचे आहेत? तर भाजपचे आहेत. राज्यात गृहमंत्री कोणाचे आहेत? तर भाजपचे आहेत. आज जर हे भाजपचे कोण लोक मोर्चा काढत असतील, मी खरोखर त्यांना एकच सांगेन की आपण सगळ्यांनी मिळून मोर्चा काढला पाहिजे आणि प्रधानमंत्र्यांना विचारलं पाहिजे की आपलं सरकार जे केंद्रात बसलेलं बहुमताचं सरकार आहे ते अकार्यक्षम आहे का? ते काही आपल्या बॉर्डर सिक्युअर करू शकत नाही का? तुमच्या देखरेखीत बांगलादेशी घुसतातच कसे? बरं, आला आणि तो राहिला कुठे होता सहा सात महिन्यापूर्वी? एक तर सहा आठ महिन्यापूर्वी आला, आता सगळं कळतंय, म्हणजे खोके सरकारच्या वेळी. राहिला कोणाच्या जिल्ह्यामध्ये? ज्या जिल्ह्यातून पूर्व घटनाबाह्य मुख्यमंत्री होते.
म्हणजे हे नक्की कुठपर्यंत पोचलेलं आहे? दहा वर्षात भाजपचं जे अपयश आहे, मग एका बाजूने चीन घुसत आहे, दुसऱ्या बाजूने बांगलादेशी घुसत आहेत आणि एका बाजूला आपण पाहतोय बांगलादेशमध्ये हिंदू आक्रोश करत आहेत की आम्हाला न्याय द्या, आम्हाला देशात घ्या. तिथून काही हे काही तिथे काही करू शकत नाहीत, भाजप जाऊ शकत नाही, केंद्र सरकार जाऊ शकत नाही, थांबू शकत नाही. इस्कॉनचे जे तिथे मला वाटतं पुजारी होते त्यांना पण अटकेत टाकलं होतं. भाजप किंवा केंद्र सरकार काही बोलू शकलं नाही. पण त्याच भाजपच्या देखरेखीत, त्याच भाजपच्या केंद्र सरकारमध्ये, त्याच भाजपच्या राज्य सरकारमध्ये जर कोणी बांगलादेशी आपल्या राज्यात येऊन, आपल्या शहरात येऊन हमला करतो तर ही धोकेदायक गोष्ट आहे. आणि भाजपचं केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो, किती अपयशी ठरलंय ह्याचं मोजमाप तुम्ही करू शकता.
त्याचबरोबर बदलापूर घटनेतील अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरण फेक असल्याचं सगळं.
आज आज कोर्टाने त्याच्यावर ताशारे ओढलेले आहेत. म्हणजे निवडणुकीच्या आधी हे एन्काउंटर राजकीय दृष्टी केलं होतं का? काहीतरी एखादा विषय किंवा त्याच्या त्याला काही गुपित माहिती होतं ते अजून काही तसंच ठेवण्यासाठी केलं होतं का? हा पण विषय आहे, पण ते कोर्टात आहे आता विषय तो.
सर, तुम्ही पालकमंत्री
आदित्य जी, हिंदी में जानना चाहेंगे जिस प्रकार से।
मराठी होऊ द्या, आपण एकत्र घेऊ. आपण एक नाही, मराठी आधी होऊ द्या, मराठी होऊ द्या, क्लोज प्लीज.
ठीक आहे, ठीक आहे, पहिले मराठी घ्या, नंतर हिंदी. झालं मराठी?
नाही, अ, अ, तुम्ही म्हटलात की पालकमंत्री पदाच्या ह्याच्यावरून यामध्ये स- मुख्यमंत्री हतबल दिसत आहेत का एवढं महत्वाचं आहे?
मुख्यमंत्री हतबल आहेत आणि मुख्यमंत्री एवढे हतबल कसे हा प्रश्न आम्हाला पडलाय. म्हणजे दादागिरी का सहन करतायत? बरं कोणाची? तर एक मंत्री ज्याचे चेले जाऊन रस्ता रोको करते, असं रस्ता रोको करून जर व्हायला लागलं, बीड आणि परभणीमधली जनता तर बिचारे किती आक्रोश करतात न्याय पाहिजे म्हणून, त्यांच्याकडे नाही गेलं ते असं स्थगिती द्यायला किंवा तिथे लगेच न्याय द्यायला. मग जे लोक ज्यांच्या हावरटपणामुळे किंवा स्वार्थीपणामुळे रस्ता रोको करतात, लोकांना त्रास देतात, काही काही पब्लिक प्रॉपर्टी जाळपोळ करतात, अशा मंत्र्यांना तुम्ही काढून टाकलं पाहिजे की त्यांचा हट्ट ऐकून दादागिरी सहन करून तुम्ही स्थगिती दिली पाहिजे? आणि जर अशी भांडणं स्वार्थापोटी होत असतील तर जनतेची कामं कधी होणार? जनतेची सेवा कधी करणार हे लोक?
आज दुपारी अ, तुम्ही सिल्वर ओकवर भेट घेतली, काय नेमकी चर्चा? कारण म, विधानसभा निवडणुकीनंतर संवाद.
सदिच्छा भेट होती, पण हेच विषय महत्वाचे आहेत आणि ह्या विषयावर देखील चर्चा झाली.
सर, पालकमंत्र्यांचा विषय तुम्ही काढला. पहिल्यांदाच असं पाहायला मिळतंय की तीन तीन सहपालकमंत्री देखील नेमले गेले आहेत.
हो, सहपालकमंत्री आहेत आणि तुम्हाला सांगतो, हे पालकमंत्री कोणाला नाही व्हायचंय, त्या त्या जिल्ह्याचा यांना मालक व्हायचंय, यांना मालकमंत्री व्हायचंय आणि म्हणून हे सगळी भांडणं चालू आहेत.
Mumbai मध्ये देखील.
मुख्यमंत्री आणि उदय सामंत उद्योगमंत्री हे दावोसला गेलेले आहेत. पुन्हा त्यांची ते अपेक्षा कर
आणि कोणीतरी गावी पण गेले मी ऐकलं नाराज होऊन.
ते अपेक्षा करतात की पुन्हा एकदा करोडोचे उद्योग देशामध्ये येतील.
बघा तुम्हाला सांगू, ह्याच्यात राजकारण कुठेही न आणता डॅवॉसची जो दौरा आहे यशस्वी ठरावा ही महाराष्ट्रातल्या एक नागरिक म्हणून माझी पण इच्छा आहे. जी उधळपट्टी होत होती गेल्या दोन दौऱ्यांमध्ये, म्हणजे जे मिंदेंचा दौरा होता ती आम्ही तुमच्यासमोर आणली, आपण पण पाहिली ती, म्हणजे ती काय आपल्या डोळ्यादेखत झालेली उधळपट्टी आहे. चोवीस तासात चाळीस कोटी, परत दुसऱ्या दौऱ्यात चाळीस कोटी, किती मोठा लवाजमा घेऊन गेलेले हे सगळ्यांना माहिती आहे. पण ह्या दौऱ्यातून काहीतरी चांगलं निघावं अशी आमची पण अपेक्षा आहे, कारण शेवटी फायदा हा आपल्या राज्याचा झाला पाहिजे. पण गावी कोण गेलं नाराज होऊन ते जरा बघा, आणि आज चंद्र दिसतोय की नाही जरा बघा.
या दौऱ्याचा देखील खर्च तुम्ही काढणार आहे का?
हिंदी बताइए.
चांगलं काही निघालं नाही तर काढायला लागेल.
आ, हिंदी में जानना चाहेंगे आपसे. सैफ.